आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनीच्या हातावर जीवाने मेहंदी काढलेली असते आणि म्हणून मग नंदिनी जीवाला काव्याकडे त्यांचे कॉमन दागिने आणण्यासाठी पाठवते आणि म्हणून मग जीवा काव्याकडे जातो आणि काव्याला सांगतो की नंदिनीने तुमचे कॉमन दागिने मागवलेत. आणि त्यानंतर काव्या मग ते दागिने घेऊन नंदिनीकडे जाते. तर तिथं जाऊन बघते तर नंदिनीच्या हातावर जीवाने मेहंदी काढलेली असते, त्याच्यामुळं नंदिनी खूप खुश असते. नंदिनीला एवढं खुश बघून काव्याला सुद्धा बरं वाटतं, पण तिला भूतकाळाची भीती वाटते. नंदिनीने काव्याला वरती कपाटावर ठेवलेलं गिफ्ट खाली काढून द्यायला सांगितलेलं असतं आणि काव्य ते गिफ्ट काढत असताना नंदिनीला एवढं खुश बघून तिच्या मनामध्ये विचार येतो की खूप भीती वाटते, आता खरंच खूप भीती वाटायला लागली. नंदिनीताईने स्वतःला जीवामध्ये किती इन्व्हेस्ट केलंय, तिला माझा भूतकाळ कळल्यावर काय होईल? पण कसं कळणार? मी आणि जीवा नंदिनीताईला कधी काहीच कळू देणार नाही. आठवणींचे ठसे आणि संशयाचं दुःख आता उरलंच नाही. जीवाच्या छातीवर माझ्या नावाचं टॅटू आणि मानिनी काकूच्या मनामध्ये असलेला माझ्याबद्दलचा संशय आता संपलाय. मग आता असं काही नाही होणार. काव्या मनातच विचार करत असते. इतक्यात मग नंदिनी काव्याला आवाज देते आणि म्हणते, काव्या ते गिफ्ट काढतीयस ना? त्यावेळेला काव्या म्हणते, हो ताई. आणि परत मनात विचार करत देवाला हात जोडून म्हणते, देवा आता परत अमंगल काही होऊ देऊ नकोस. माझ्या भूतकाळामुळे नंदिनी ताईची वर्तमान काळाची सुकी मेहंदी कधीच पुसून देऊ नकोस. आणि मग देवाला प्रार्थना करून काव्या गिफ्टचा तो बॉक्स काढत असते. इतक्यातच त्याच्यातल्या सगळ्या वस्तू खाली पडतात, पण नंदिनी त्यातली एक वस्तू पकडते, ती असते जीवा आणि काव्याने जो प्रेमामध्ये असताना बनवलेला स्टॅच्यू असतो त्यांच्या हाताचा तो. आणि त्यामुळे मग नंदिनीच्या हातावरची सगळी मेहंदी पुसली जाते. नंदिनीच्या हातावरची सगळी मेहंदी खराब होते. तो स्टॅच्यू हातात घेऊन काव्याला जुने दिवस आठवतात आणि काव्या मग अजूनच खूप घाबरते. तर हातावरची मेहंदी पुसल्यामुळे नंदिनी खूप नाराज होते.